3 शिट्टी होईपर्यंत आपण हे साहित्य कापून घ्यायचं आहे. गॅस बंद करून थंड होण्याची वाट बघूया. नमस्कार मंडळी, मी स्नेहल तुमचे आपल्या किचन मध्ये मनापासून स्वागत करते. हे चणे आहेत, आपण पाणी टाकून कमीत कमी 2-3 पाण्याने छान धुवून घेऊया. असे छान चोळून चोळून धुवायचे आहे. तसं तर आपण भिजवल्याच्या नंतर वरचं पाणी काढतोच, तरी पण आपण ह्याला 2 पाण्याने तर कमीत कमी धुवून घेऊया. आणखी एका पाण्यात धुवून घ्यायचं आहे आपण. मंडळी, हे चणे माझ्या मैत्रिणीच्या शेतातले आहेत. तर हे गावरान चणे यापासून आपण छान recipe बनवूया. 2 पाण्याने चणे छान धुवलेले आहेत. आपण यावरती पाणी टाकायचं आहे. कमीत कमी 2-3 इंच तरी पाणी राहायला हवं यामध्ये. एवढ्या पाण्यात आपण हे बघा मंडळी, चणे आपण रात्री भिजायला ठेवलेले, सकाळी मी पाण्यातून काढून दिवसभरासाठी अशा चाळणमध्ये ठेवले होते. यामुळं काय झालं, हे छानपैकी मोड आलेले आहेत. कारण मोडाच्या वस्तू खाणे फार उपयोगी आहे आपल्या शरीरासाठी. आपण हे मोड न काढता पण करू शकतो, डायरेक्ट मोड काढण्याची आवश्यकता नाही, असंही करू शकतो. माझ्याकडे वेळ होता थोडासा, त्यासाठी तुम्हाला खास दाखवण्यासाठी मी हे मोड आणलेले आहेत. चला आता आपण पुढचं प्रोसेस करायचं आहे. यासाठी आपण हे डब्यामध्ये टाकून घ्यायचं. यामध्ये फक्त आपण एक अर्धा ग्लास पाणी टाकायचं आहे. मीठ टाकायचं आहे अर्धा चमच, अर्धा चमच हळदी टाकायची आहे. आणि हे आता आपण कुकरमध्ये ठेवून 3 शिटी घ्यायची आहे. शिटी होईपर्यंत आपण हे कापून घ्यायचं आहे. 2 कांदे, 2 टोमॅटो, एवढा लसूण, 2 इंच अद्रक, हे कोथिंबीर आणि कढीपत्ता आणि लिंबू. लिंबू आपण नंतर टाकणार आहोत. गॅस ऑन केला आहे मंडळी. यामध्ये आपण 2 ग्लास पाणी टाकायचं आहे. यूज केलेले लिंबाचे तुकडे आहेत, हे आपण टाकायचं आहे. यामुळे काय होतं, कुकर आपला छान शुभ्र राहतो. त्यानंतर हा डबा आपण ठेवायचा आहे. यावरती आपण झाकण पण लावू शकतो जर तुम्हाला लावायचं असेल तर. फास्ट गॅसवरती 1 शिट्टी घ्यायची आहे आणि स्लो गॅसवरती 2 शिट्ट्या घ्यायच्या. एकूण 3 शिट्ट्या झाल्याच्या नंतर आपण भेटूया. 3 शिट्टी झालेल्या आहे मंडळी. आपण आता गॅस बंद करायचा आहे आणि थंड होण्याची वाट बघायची आहे. कुकर आपला थंड झालेला आहे, आता आपण उघडायचा आहे. पण थोडंसं पाणी टाकलं होतं मंडळी, त्यामध्ये चणे आपले छान उकडले गेलेले आहेत किंवा वाफले आहेत. बघा पूर्ण सॉफ्ट झालेले आहेत. चला आता आपण याला तडका मारायचा आहे आणि एक breakfast recipe आपण बनवायची आहे छानशी. पॅन गरम करायला ठेवलेला आहे, त्यामध्ये आपण 4-5 चम्मच तेल टाकायचं आहे. फक्त तडका घ्यायचा आहे आपल्याला, यामध्ये जास्त तेलाची आवश्यकता नाही. हे आपलं कापून घेतलेलं साहित्य आहे मंडळी. 2 कांदे, 2 टोमॅटो, राई, जिरे, हळदी, मिरची, 4 मिरची आहे, कढीपत्ता आणि कोथमीर, लिंबू. तेल छान कडकडीत गरम झालेलं आपण यामध्ये मोहरी टाकायची आहे. मोहरी छान तडतडल्याशिवाय कांदा टाकायचा नाही मंडळी.
कांदा थोडासा ट्रान्सपरंट दिसायला लागला की यामध्ये हिरवी मिरची टाकायची आहे. त्यासोबतच कढीपत्ता भरपूर सारा टाकायचा आहे, कारण कढीपत्त्यानं काय होतं माहिती आहे मंडळी, केस गळणे थांबतात. आता हे आपण छान फिरवून घ्यायचं आहे. एखादा मिनिट फिरवून घेऊया मीडियम गॅसवर. तसं तर मिरची टाकण्याची आवश्यकता नाही मंडळी, यामध्ये अद्रक लसूणमुळेच हा पदार्थ खूप छान लागतो. कांदा छान ट्रान्सपरंट झालेला आहे. यामध्ये आपण आता टमॅटोज टाकून घेऊया. हे जाडसर वाटलेलं अद्रक लसूण आहे मंडळी, हे आपण टाकायचे आहे, जास्त पेस्ट नाही करायची आहे. त्यासोबतच अर्धा चम्मच हळदी आहे, हे पण टाकायचं आहे, कारण हळदी आपण पहिलं पण टाकली होती. छान फिरवून घ्यायचं आहे खुशबू येईपर्यंत किंवा सुगंध येईपर्यंत. टोमॅटो सॉफ्ट होण्यासाठी थोडंसं मीठ टाकावं लागेल मंडळी, कारण मीठ आपण आधी पण टाकलेलं आहे, बघूनच आपण मीठ टाकायचं आहे. आता हे आपण एखादा मिनिट झाकण लावून ठेवूया. यामुळे काय होईल की अद्रक लसूण आपला छान शिजला जाईल. एखादा मिनिट झालेला आहे मंडळी. आता आपण हे झाकण काढायचं आहे. टोमॅटो आणि अद्रक लसूण आपलं छान वाफलं गेलं आहे. थोडासा कच्चेपणा यामधला काढायचा आहे, बाकी काय नाही, कारण आपण हे असंच खाणार आहोत. चपाती किंवा भाकरी याच्याबरोबर नाही खायचं आपल्याला. मेन पदार्थ बाकी आहे टाकण्याचा. हे आपले चणे यामध्ये टाकून घेऊया. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन क्लिक करा, काही तुमचे सजेशन असतील कमेंट करा. यामध्ये आता आपण चव बघून मीठ टाकायचं आहे मंडळी. टेस्ट प्रमाणे मीठ यामध्ये मी टाकलेलं आहे. दिसायला खूप छान दिसतं, तसंच खायला पण खूप छान आहे. अद्रक लसूणमुळे याचा स्वाद आणखीनच वाढला आहे. हा पदार्थ तुम्ही नक्की ट्राय करा आणि कमेंट्स करून सांगा की हा पदार्थ तुम्ही कसा बनवला आहे. आणखीन आपण याची एक वाफ काढून घ्यायची आहे मंडळी. एखादा मिनिट झाला असेल मंडळी, एक भक्कम वाफ घ्यायची आहे मंडळी याला. आपला वाफलेला chana किंवा chana masala खाण्यासाठी रेडी आहे. सर्वात शेवटी आपण यामध्ये कोथिंबीर आणि लिंबाचा रस टाकायचा आहे, तो पण गॅस बंद करून. कधीही लिंबाचा रस कुठल्या पदार्थामध्ये टाकताना गॅस बंद करावा. गॅस बंद करूया. ही भरपूर सारी कोथिंबीर आणि अर्ध्या लिंबाचा रस, तर काय भन्नाट टेस्ट येते मंडळी लिंबू टाकल्याच्या नंतर. चला, आपला पदार्थ खाण्यासाठी रेडी आहे. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू आपण पुढच्या recipe सह. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा आणि सर्वात महत्त्वाचं हेल्दी राहा मंडळी.